अरे मेला माझा राम्या राहिला तरी कुठे? ओ पाठव पाठव मेला, तिथे धरून ठेवलास का काय? अरे हे राम्या,
होती त्यानंच नेली आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
काय म्हणतो? बाबा तिथून वाया नाही गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला.
अरे बरोबर. होय होय होय.
अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजांच्या कानी पडली.
राजसेवक तारा करताय की मस्करी?
राजे बसायच्या आसनावर.
बसायला वेळ नाही आला.
मग चालायला लागा.
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तबंबाळ वृत्ती नाही व्हायची. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही ना केला.
राजे आम्हाला देखील असंच वाटतं.
राजे आम्हाला देखील
आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोरजोराने हसत होते, जोरजोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमर कुठे आहे?
त्यांचं काय विचार नका.
राजे अमरराजांचं काय विचारता? अमर साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडताच अमरराजे वेड्या दिवाळासारखे झाले. अमरसाहेब बाबासाहेब सर्व राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला. आता पुतण्याचा बसलाय, परंतु मी एका जबाब देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथं काय करतो?
तुम्ही करत असलेल्या अत्याचाराचा जबाब विचारला जातो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एक नादान आणि उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
तर वाईट नसणार.
हा तर मग
एक तुमचं नाव नाही तर तुमचं शिर धडाच्या आला केला तर राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. काय काय बघत बसलात तुम्ही? काय काय बघत बसलात? राम पुराणो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला? का नाही वार केला?
वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
राम पुराण, या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
काय सोमवार केला आणि मंगळवार केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
राम पुराणो लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा
ए, विषारी साप आहे पण सापाला शेपटा कुठं?
हा
राम्या, हरामखोरा, एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजले ना?
वाचवा, वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो ये.
वाचवा, वाचवा, वाचवा मला, कुठेतरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकुकलं बाल आहेस तू? काय चिन काढायस, पॅन्ट काढायस का काय मेमरी काढायस भेटतं नि कोंबलं खिशात?
बघ तरी.
हा.
अरे ये कुठं? हा.
बाजूला व्हा नाही तर.
खानच्या गावचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
चावटपणा चालणार नाही. इथे एक मुलगी आले काय?
अरे बाबा, मुलगी गावाला ही तर तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी. ये बा ताप दिलंय.
मुलगी म्हणजे पोरगी, पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय. अरे गोष्टीच्या गोष्टी तुझ्या बापाचं काय जातंय?
बाई.
बरं झालं आली, चल इथून.
वर आलं म्हणून, नाही तर काय खाल्लं साठीत घेत होता.
काय करायचं, ह्या पोरींवर असं वनवास आलेलं आहे. आता हा काय पोरे वाईट होता?
बघ तरी.
मी काय काला चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओचा 4 डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाहीतर काय,
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वामलेल्या बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण बोलावूया.
हे बा माझे आबा, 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 एवढ्या दूर जाऊन का बसला आबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तर हाताच्या पोराप्रमाणे सांभाळ केलात माझा आबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरगे करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंहा सारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. नाही आबा, आबा,
अमर, ए बाळ अमर,
आवाज माझ्या आबांचा बस. आबा, आबा,
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
आबा, मग इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा आबा. बाबा, ते मला माहित आहे, त्या हरामखोर डाकूने तुमचा खून केला.
<laughs>
आबा, आबा, असे हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा, मला तरी सांगा एक वेळ आबा.
येतो मी अमर, येतो मी.
काय झाली नाही काय तिथं? मला रात्रीमध्ये झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर, तृप्ती वारेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्मरणिका प्रितेश भालेकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय का गेला?
आमची नात आहे, तिचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हाय का गेला ये?
राम्या, तुला आठवते का रे मला झोपताना गाणारे गीत?
शिवाजीवाला. आधी ही रड बंद करा.
त्याच्या तोंडाला लागला कांडा नाही तो.
हसतोयस का रडतोय?
अरे ह्याला मी धडामसा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंगाई गीत ऐकवायचंय म्हणून.
म्हणजे तुला अंगाई येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले. अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसात ही मांडी कापून टाकावी.
हवं नको. काय म्हणतोस काय?
अरे म्हणजे काय,
मग एवढा काय त्याच्या पॅम्पस वापरायचंय?
त्या मेले नव्हते ना पॅम्पस.
हा, मग फडका ठेवायचा.
श्याम्या! काय चाललंय फालतू चावटपणा? श्याम्या, जर का रामाला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली.
हा हा, काय म्हणता काय? काय लहान आहे अंगाई गिरायकायला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत
हा,
हो राजे,
ऐक.
नो नो नो.
अंगाई किती लहान मुलांसाठी असतं, तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा, नो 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 नथिंग.
काय?
मान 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 मान.
बाई काय हा प्रकार, हा पागल झाला काय?
अरे
पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पर पातल हगला, जो बाला जो घरी जो. बाई, मी काय बोललो? चौथ्या दिवशी बाला जगू लागला, जो बाला जो हरी जो. तुम्ही ते ऐकलं ते हगू लागला.
ए, ए, काय झालं रे?
फोटो काढ, फोटो काढ. नाही तर पॉज करू नको, बंद करू नको बा.
एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काका साहेब, काय सांगू आणि कसे सांगू?
आहे ना? हे म्हण्या सुरू आहे ना?
समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
दाखव.
आज किती मजा येणार, बकऱ्या खायला भेटणार.
काय रे, कुठे गेला होतास तू?
ते बाहेर आहे.
आबासाहेबांकडे गेलो होतो.
काय?
मला म्हणाले, बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या आब्याचा शेवट असा होईल असं मला वाटलंच
ए,
तर बघ, सुरू आहे ना?
नव्हतं.
बघ, हो, सुरू आहे ना?
ए, ह्याला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ याच्यावर औषध उपचार चालू कर.
चला चला, तुम्हाला औषध उपचार करतो.
वा अमर, तू तर वेडा होणारच.
बघायला आता
अमर, तुला वेडा करण्यासाठी हे सर्व काही झाले. चंदना, अगं ए चंदना,
हम्म.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपलेच झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील राणी. आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची. चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदना, थांब, जाऊ नकोस.
कोण? अमरराजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कल्पात एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लफडी करायला आली वाईट. तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको.
श्याम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलावलं?
इकडे ये, हिला बोलवलं.
हरामखोर चंदना अशी. चंदना, सोड तिचा हात. अरे हरामखोराची राजवाड्यातील राजकन्या आणि तिचा हात तुला जर का तुझी चामडी, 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 चामडी उतारली. चंदना, इतकं प्रेम करतेस माझ्यावर?
लाईव्ह ना ठेवलं मी यार.
अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळहाताच्या फोडापर्यंत सांभाळ केला. आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये केव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, असेच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, तू तर कामाला लगेचच लागलेली दिसेल. राम्या, राम्या,
तुझा माझ्यावर भरोसा नाही ना? राजाची गाडी किती गोड गोड, कामापुरतं तेवढं गोड बोल. लांब
राम्या श्याम्या,
ओ
तुम्ही एकच काम करा,
हा
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन.
ओके.
लगेच आणतो.
तू कुठे चालला?
तिला आणायला.
ए
अरे राम्या, ही गुन्हेगारची बहीण आणली. अरे ये, अगं बाई, उतरता जाणार नाही, जाणार नाही.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं आणि ही नको म्हणते.
तिला खाली उतर.
बाबा ही घे.
वा, चला तुम्ही पाठच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं ही सूर्यवर्माची तूच का बहीण ती बबली, बबली, ये ये बबली.
आजच अमरचा शेवट करू.
नांगडे बरोबर.
हे पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाची मुक्ती.
काय म्हणे, आगीपासून दूर आहे तर प्राणाची मुक्ती. अरे आराम तुला अजूनही सांगत आहे, माझ्या नावाचाच अमर आहे. माझ्या मार्गातून बाजूला हो, नाहीतर कापून कापून तुकडे करून कोल्या कुत्र्यांना खायला घाले.
अरे तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालवते की
अरे अरे, मग वेळ कशाला?
थांब थांब अमर, थांब. अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही म्हणते, मी सुडाचा बदला हा खुणानेच घेणार.
नाही, वेडा आहेस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्काने मोठा भाऊ आहे.
नाही म्हणते, हा पापी कोणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. अरे, तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे अमर साहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये.
दादा. ये दादा, ये.
ये अमर, ये. अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ होते. मी तुमचा काका आहे. माफ करा, मी माझ्या हातानेच माझ्या भावाचा खून केला.
नाही काका, तो बघ, तो
धन्यवाद रसिकजन हो. गणगौळण माझ्या नाट्याला शांत चित्तेने सहकार्य केलं आणि.